शिरोळ प्रभाग क्रमांक 4मध्ये जाधव वहिनींची बॅट जोमात, मतदारांचा वाढता पाठिंबा. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4मधून अपक्ष उमेदवार सौ श्वेता संतोष जाधव यांचा प्रचार दिवसेंदिवस जोर धरताना दिसत असून मतदारांच्याकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच माझे ध्येय असून सुज्ञ मतदार मला निवडून देऊन जनसेवेची संधी देतील, असा विश्वास सौ जाधव यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केला. प्रभागातील मतदारांशी थेट संवाद साधत त्या घराघरात जाऊन प्रचार करत असून बॅट चिन्हावर मतदान करून प्रभागाची सेवा करण्याची संधी द्यावी, असे आवाहन त्यांनी मतदारांना केले. यावेळी बोलताना सौ जाधव म्हणाल्या, माझे पती सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांनी नेहमी समाजहिताला प्राधान्य दिले आहे. नागरिकांना मूलभूत व दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. त्यांच्या समाजकार्याची पोचपावती म्हणूनच या निवडणुकीत मतदार मला निश्चित विजयी करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या प्रचारात विविध सामाजिक घटकांचा मोठा सहभाग वाढत असून हा वाढता पाठिंबा त्यांच्या विजयाची खात्री देणारा ठरत आहे. सौ श्वेता जाधव या निश्चित विजयी होणार, असा विश्वास प्रभागातील सुज्ञ मतदार बोलून दाखवत आहेत. प्रचारातही त्यांनी मोठी आघाडी घेतल्याचे चित्र सध्या प्रभागात दिसून येत आहे.
ध्यास नवा धर्माच्या या किरणाने तू रच ब्रह्मांड नवा.